सरकार जय महाराष्ट्र, सरकार जय कान्हादेश या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपल्या समोर देवांचा देव महादेव हे गीत सादर करणार आहे. महादेव हा महादेवाचे भक्त हे सर्वात जास्त म्हणजे महिला मंडळ असतात. तेच गीत मी आज आपल्यासमोर घेऊन येत आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रातील थोर संत ज्ञानेश्वरजी महाराज, संत तुकारामजी महाराज आणि संत सावता महाराज यांना माझ्या मानाचा मुजरा. तसेच वैकुंठवासी हरिभक्त स्वर्गीय शिवदास महाजन बडसानकर यांच्या चरणाला स्पर्श करून मी महादेवाचे गीत आपल्यासमोर सादर करत आहे. बजरंगाच्या वाटेने पेरत गेली मी लाई लाई, बजरंगाच्या वाटेने पेरत गेली मी लाई लाई, महादेवा लाई लाई, पूजनाची मला लागली घाई घाई. बजरंगाच्या वाटेने पेरत गेली मी लाई लाई, बजरंगाच्या वाटेने पेरत गेली मी लाई लाई, महादेवा लाई लाई, पूजनाची मला लागली घाई घाई. अंगावर नेसली हिरवी हिरवी साडी, नाकात घातली सोन्याची नथनी. अंगावर नेसली हिरवी हिरवी साडी, नाकात घातली सोन्याची नथनी. हातात धरला पूजनाचा वाट ताट बाई बाई, हातात धरला पूजनाचा ताट बाई बाई, महादेवा लाई लाई, पूजनाची मला लागली घाई घाई. महादेवा लाई लाई, पूजनाची मला लागली घाई घाई. बजरंगाच्या वाटेने पेरत गेली लाई लाई, बजरंगाच्या वाटेने पेरत गेली लाई लाई, महादेवा लाई लाई, पूजनाची मला लागली घाई घाई. महादेवा मला पूजनाची लागली घाई घाई, महादेवा मला लागली पूजनाची घाई घाई. महादेवा केली मी पूजा, दही दूध बेलपत्र वाईला तुला. महादेवा केली मी पूजा, दही दूध बेलपत्र वाईला तुला. महादेवा मला पूजनाची लागली घाई, महादेवा मला लागली पूजनाची घाई.
बजरंगाच्या वाटेने पेरत गेली मी लाई लाई, बजरंगाच्या वाटेने पेरत गेली मी लाई लाई. महादेवा पूजनाची मला लागली घाई घाई, महादेवा पूजनाची मला लागली घाई घाई. भाईदास माडीने आणला फुल माला बाई बाई, भाईदास माडीने आणला फुल माला बाई बाई. महादेवा तुला फुल माला वाईला वाईला, महादेवा तुला फुल माला वाईला. महादेवा मला पूजनाची लागली घाई घाई, महादेवा मला पूजनाची लागली घाई घाई. बजरंगाच्या वाटेने पेरत गेली मी लाई लाई, महादेवा लाई लाई पूजनाची मला लागली घाई घाई. बजरंगाच्या वाटेने पेरत गेली मी लाई लाई, महादेवा लाई लाई पूजनाची मला लागली घाई घाई. बोला महादेव देवांचा देव की जय.